नवीन वर्षाला सुरुवात झाली, काही संकल्प तुम्ही नक्कीच केले असणार, पण वर्षभर राबवायचे संकल्पच नाही तर भविष्याचा विचार करून निर्णय घेणं देखील आपल्याला तितकंच गरजेचं असतं. त्यातलाच महत्त्वाचा निर्णय कोणता असतो तर तो म्हणजे इन्व्हेस्टमेंट, गुंतवणूक. पण बरेच जण गुंतवणूक नेमकी कशात करायची यावर कन्फ्यूज झालेले असतात. चुकीचे पर्याय निवडून अपेक्षित रिटर्न्स मिळत नाहीत आणि उलट आहे ती रक्कम सुद्धा मग गमवावी लागते. त्यामुळे नवीन वर्षात या गुंतवणुकीसाठी कुठले पर्याय तुमच्यासाठी बेस्ट ठरू शकतात, तुमचे रिटर्न्स वाढवू शकतात, यावरच आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. तर नवीन वर्षात गुंतवणूक करताना सर्वात आधी आपण मागच्या वर्षात कुठल्या पर्यायात चांगला फायदा झाला, येणाऱ्या या वर्षात पर्यायांमध्ये काय काय चढ उतार होऊ शकतात हे तपासून पाहायला हवं. कुठलाही विचार न करता गुंतवणूक केली तर त्याचा फटका हा आपल्यालाच बसू शकतो. त्यामुळे जर 2024चा विचार आपण केला तर सोनं आणि चांदी यामध्ये केलेल्या गुंतवणुकीत चांगला परतावा मिळाला होता. या गुंतवणुकीला सिक्युअर्ड इन्व्हेस्टमेंट असंही म्हटलं जातं. या गुंतवणुकीने शेअर मार्केटपेक्षा चांगले रिटर्न्स दिले होते. शेअर मार्केटचा वर्षभरातला परताव्याचा सरासरी रेट हा फक्त 9% होता, तर सोने आणि चांदीमधून 25% पर्यंत परतावा मिळाला होता. पण 2025साठी काही तज्ज्ञ असं म्हणत आहेत की यावर्षी काही राजकीय घटनांचा परिणाम हा सोन्यावर दिसून येईल. त्यामुळे केवळ 10% गुंतवणूक कुठलीही रिस्क न घेता तुम्ही यामध्ये करू शकता. जास्त गुंतवणूक करणं धोक्याचं ठरू शकतं. त्यामुळे फिजिकल गोल्डपेक्षा तुम्ही digital gold, gold ETF यासारखे ऑप्शन ट्राय करून पहा, कारण सोनं सांभाळण्याची गरज यामध्ये नसते. तसंच यावर्षी रिअल इस्टेटमध्ये इन्व्हेस्ट करणंही जोखमीचं ठरू शकतं असं म्हटलं जात आहे, कारण सध्या मालमत्तेचे भावच गगनाला इतके भिडलेले आहेत, त्यामुळे नवीन मालमत्ता घेण्यात भरपूर पैसे अडकू शकतात आणि तिची विक्री करणंही फार काळ लांबू शकतं असं म्हटलं जात आहे. त्यामुळेच तुम्ही जर लॉंग टर्मसाठी गुंतवणूक करू इच्छित असाल तर तुमच्यासाठी सगळ्यात बेस्ट ऑप्शन ठरू शकतो तो म्हणजे mutual fund. म्युच्युअल फंडमधली गुंतवणूक ही शेअर बाजारातील अप्रत्यक्ष गुंतवणूक असते. अनेक गुंतवणूकदारांचा पैसा यामध्ये एकत्र केला जातो, त्यानंतर तो पैसा एकत्रितपणे शेअर मार्केटमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी लावला जातो. म्युच्युअल फंडमध्ये जमा होणारी रक्कम ही वेगवेगळ्या कंपन्यांच्या शेअर, बॉन्ड, मनी मार्केटमध्ये गुंतवली जाते. अगदी कमी पैसे तुम्ही यामध्ये गुंतवू शकता आणि सुरुवात करू शकता. इतर इन्व्हेस्टमेंटपेक्षा जास्त म्हणजेच 12% इतका जास्त नफा तुम्हाला यामधून कमावता येऊ शकतो. फिक्स्ड डिपॉझिट सारखे पर्याय आता जुने झाले, त्यात रिटर्न देखील जास्त मिळत नाही, अगदी 5 ते 6%च नफा त्यातून मिळतो. त्यामुळे mutual fund हा ऑप्शन बेस्ट आहे. तज्ज्ञांच्या मते म्युच्युअल फंडमधील गुंतवणूक जास्तीत जास्त ही 7 वर्षांची असली पाहिजे. तुम्हाला हवं तेव्हा यामधून तुम्ही पैसे काढू शकता. तसा हा पर्याय तुम्हाला माहीत असेलच, कारण यात इन्व्हेस्ट करण्याचं प्रमाण देखील वाढलेलं आहे. त्यामुळे सरकारही यावर काही नियम लावत असतं. गेल्या काही वर्षात मोदी सरकारनं देखील यावर कडक नियम लागू केले होते. पण आता या नवीन वर्षात अर्थमंत्री निर्मला सीतारामन म्युच्युअल फंडसाठी सकारात्मक बदल आणू शकतात असं म्हटलं जात आहे. तसंच शेअर बाजारात गुंतवणूक करून देखील झटपट श्रीमंत होण्याचा एक ऑप्शन आहेच. अगदी कोणीही यात गुंतवणूक करू शकतं, फक्त गरज असते ती योग्य अभ्यासाची. त्यासाठी फक्त एकच गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, ती म्हणजे Rome was not built in a day. म्हणजेच यामधून रिटर्न मिळवण्यासाठी तुमच्यात संयम असायला हवा. शेअर मार्केटमध्ये यशस्वी होण्यासाठी धीर ठेवणं यापेक्षा जास्त चांगला, सोपा आणि खात्रीचा मार्ग दुसरा कुठलाच नाही. यासोबतच अजून काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायला हव्या, त्या म्हणजे तुमचं आर्थिक उद्दिष्ट ठरवणं, त्यासाठी किती वेळ द्यायची तुमची इच्छा आहे, तयारी आहे ते ठरवणं, त्यानंतर आपल्या आजूबाजूला घडत असलेल्या आर्थिक घडामोडींचा मागोवा घेणं, तसंच मुदतीच्या आधीही गुंतवणूक जर तुम्हाला काढायची असेल तर जास्तीत जास्त गुंतवणूक आपली कशी वाचेल हे बघा. आणि सगळ्यात शेवटी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेअर मार्केटमध्ये नियमित गुंतवणुकीतून मिळणारा फायदा हा पुनर्गुंतवणूक करण्यात आहे असं मानलं जातं. म्हणजे शेअरची किंमत कधी वाढेल याची वाट न बघता आपण लवकरात लवकर वाढलेली रक्कम पुन्हा नव्या शेअरमध्ये गुंतवू शकतो, ज्यातून आपोआप आपला प्रॉफिट वाढायला सुरुवात होते. आता इन्व्हेस्टमेंटचे काही सरकारी पर्याय देखील उपलब्ध आहेत, कोणते ते पाहूयात. तर सगळ्यात आधी पहिला पर्याय म्हणजे सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी म्हणजेच PPF. PPF तुम्हाला 7.1% व्याजदर मिळवून देतं. यामध्ये कमीत कमी 500 ते जास्तीत जास्त 1.5 लाख रुपये तुम्ही गुंतवू शकता. 15 वर्षांनी ही गुंतवणूक मॅच्युअर होते, पण मध्ये 5 वर्षांच्या ब्लॉकमध्ये वाढवली जाऊ शकते आणि जास्तीत जास्त 50 वर्षापर्यंत चालवली जाऊ शकते. दुसरा पर्याय म्हणजे पोस्ट ऑफिस मासिक उत्पन्न योजना POMIS. ही कमी जोखमीची सरकारी गुंतवणूक योजना समजली जाते. गुंतवणूकदारांना त्यांच्या ठेवीवर निश्चित मासिक उत्पन्न ही योजना देते. 7.5% रिटर्न यामधून मिळू शकतात. त्यानंतरचा पर्याय आहे नॅशनल पेन्शन सिस्टीम. हा देखील एक चांगला पर्याय मानला जातो. ही योजना राज्य आणि केंद्र सरकारी संस्थांमधील सेवानिवृत्त कर्मचारी, बहुराष्ट्रीय कंपन्यांचे कर्मचारी आणि असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या नागरिकांसाठी जास्त फायद्याची आहे. दर महिन्याला यात पैसे टाकत राहिले की रिटायरमेंट नंतर दर महिन्याला आपल्याला त्याचा एक निश्चित परतावा मिळायला सुरुवात होते. त्यानंतर सुकन्या समृद्धी ही योजना सुद्धा आहे. ही योजना 18 वर्षाखालील मुलींसाठी आहे. यामधून 8.2% रिटर्न्स मिळतात. प्रत्येक वर्षी किमान 250 रुपये आणि जास्तीत जास्त 1,01,500 म्हणजेच 1.5 लाख रुपये ठेव करता येते. 21 वर्षांनी ही योजना मॅच्युअर होते. मुलीच्या लग्नापर्यंत खातं बंद करून मग पैसे काढता येतात. तेव्हा अशा सरकारी पर्यायात इन्व्हेस्टमेंट करून तुम्ही विदाऊट रिस्क चांगलं प्रॉफिट कमवू शकता. अनावश्यक खर्च टाळून जेवढी जास्त रक्कम इन्व्हेस्ट कराल तेवढे जास्त रिटर्न्स तयार होतील. भविष्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने सोय करून ठेवता येते. फक्त गरजेचं असतं ते म्हणजे योग्य नियोजन. त्यामुळे इन्व्हेस्टमेंटसाठी जे समुपदेशक असतात त्यांचा सल्ला घेऊनच योग्य पर्याय निवडा आणि गुंतवणूक करा. बाकी इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी अजून कुठले चांगले पर्याय आहेत ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.